इतकं मोठं नाटक हे प्रबोधनाचं हत्यार होतं तेव्हा.
हं, हं, हं. आचार्य अत्रेंनी बरीच अशी नाटकं लिहिली होती.
त्याच्या पुढे अत्रे, पहिले देवल होते, मग रांगणेकर, अत्रे यांची नाटकं बरीच आली.
हां. हं. हो. त्यांची कुठली नाटकं या संदर्भातली?
गडकरींची आली, प्रेमसन्यास म्हणून गडकरींचं नाटक आलं.
हं, हं. हं, हं, हं.
मग त्याच्यानंतर अत्र्यांची खूप छान नाटकं आली. अत्र्यांची दोन नाटकं अतिशय महत्वाची होती, घराबाहेर आणि माझं घर.
हां. माझं घर याविषयी तू बोलली होतीस.
ही दोन्ही नाटकं, ही दोन्ही नाटकं खूपच काय म्हणूया आपण, मैलाचा दगड म्हणतो ना, अशी होती.
हां, माइलस्टोन. हं, हं, हं.
म्हणजे घराबाहेर जे होतं तर तिला ते आवडत नाही घरामध्ये, की तिला असं वाटतं की घरातलं फर्निचर आणि मी सारख्याच किमतीचं आहे, मला काहीच किंमत नाही घरामध्ये, तर अशा घरात मी नाही राहणार, असं म्हणून ती घरातनं बाहेर पडली.
हं, हं, हं. बरं. अच्छा.
तर घरातले लोक म्हणजे तिचे सासरे स्पेशली सांगतात की मग सगळंच काढून जा तुझे दागिने बिगिने आणि मग पड घराबाहेर वगैरे.
अच्छा.
तर तिने तेही केलेलं आहे त्या नायिकेने नाटकातल्या.
हं, हं.
त्यामुळे हा एक समाजापुढे आलेला एक दृष्टिकोन होता की मला नाही पटलं तर मी त्या अन्याय सहन नाही करणार.
हं. हं. पण म्हणजे असंही त्या त्यावेळच्या बायका करत होत्या, जर पटलं नाही तर.
सुरुवात झाली होती तिथपासनं.
हं, हं.
दुसरं नाटक जे होतं माझं घर, अत्र्यांचंच, त्या सुमाराला आलेलं, म्हणजे साधारण 33-34च्या सुमाराला ही नाटकं आलेली आहेत, 1933-34.
हं. हां.
त्याच्यामध्ये हे जे माझे घर आहे, तर पूर्वीच्या काळी आपल्या घरामध्ये एक अशी प्रथा होती की घरात जॉईंट फॅमिली असायची, तर सगळ्यांनी एकत्र यायचं आणि एक छान स्टुडिओत जाऊन फोटो काढायचा, एकत्र कुटुंबाचा फोटो, आणि त्या मग सगळ्या बायका पैठण्या, नथी वगैरे घातलेल्या, दागिने घातलेले, असं ते असायचं.
हं. हो, एकत्र कुटुंबाचा फोटो. हो.
तर ह्या नाटकातली जी नायिका होती तर ती झोपाळ्यावरती घरातल्या सगळ्या तिच्या पैठण्या आणि दागिने ठेवते आणि नवऱ्याला म्हणते, हे दागिने आणि पैठणी घेऊन जा, ह्यांचा फोटो आहे,
हं. <laughs>
हा फोटो माझा नाहीये. कारण मला कोणी विचारलं नाही की तुला कुठली साडी नेसायची आहे, कुठले दागिने घालायचे आहेत.
खरंच.
मग घरातला जो कर्ता पुरुष आहे तो म्हणेल ती पूर्व दिशा. तर
नाही आणि त्याचीच सत्ता चालायची, तो म्हणेल तसं वागायचं.
एक्झॅक्टली, आणि मला नाही तसं वागायचंय, असा तिने निषेध नोंदवला होता म्हणून.
हं.
आणि कारण ती मग असं म्हणते, हे मला माझं घर वाटत नाही.
हं.